भिवंडी शहरातील आनंद दिघे चौक येथे नालासोपारा आगाराची लालपरी बस एम एच शून्य सात सी सात दोन पाच चार भिवंडी स्थानकात जात असताना जकात नाका आनंद दिघे चौक येथे येताच बसचे चालक लायनर जाम झाल्यानं बस चालकाकडून अनेक प्रयत्न केल्यानंतर ही बस जागेवरून हलत नव्हती. त्यामुळे परिसरामध्ये काही काळासाठी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. घटनास्थळी वाहतूक पोलीस व निजामपुरा पोलीस ठाण्याचे अधिकारी दाखल झाले होते. भिवंडी बस स्थानकातील फिटर मेकॅनिक यांना बोलल्यानंतर अर्ध्या तासानंतर ही बस हलण्यात आली. त्यानंतर काही वेळानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.